उजवा पाय जवळ, डावा पाय बाहेर. दोन्ही हात फोल्ड केलेल्या गुडघ्यावरती. छान श्वास घ्या, पाठ सरळ, श्वास सोडत जाऊ द्या डोकं खाली. एक, दोन, आपलं लक्ष सरळ असलेल्या पायाकडे. तीन, चार, पाच. रिलॅक्स. पायाची बोट आपल्याकडे खेचायची. हळूहळू खांद्यातून शरीर सैल सोडा. एक, दोन, तीन, जाऊ द्या खाली. चार. दुसरा हात वर घ्यायचा आहे, छान श्वास घ्यायचा आहे. दोन्ही हात एकाच पायावरती. हळूहळू डोकं गुडघ्याकडे. एक, दोन, करा प्रयत्न. तीन, शरीर खांद्यातनं सैल. चार, पाच. रिलॅक्स. दुसरा पाय बाहेर. पुन्हा दोन्ही हात फोल्ड केलेल्या गुडघ्यावर, पाठ सरळ, श्वास घ्या, श्वास सोडत जाऊ द्या डोकं खाली. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. पायाची बोट आपल्याकडे. पुन्हा छान श्वास घ्या, हळूहळू मान खाली. आपलं लक्ष पोटरीच्या स्नायूकडे, मांडीच्या खालच्या स्नायूकडे. दोन, तीन, चार. दुसरा हात वर, छान श्वास घ्या. दोन्ही हात एकाच हातावरती. एक, दोन, बघा डोकं लागतंय का खाली. तीन, श्वास सोडा, खांदे सैल सोडा. चार, पाच. रिलॅक्स. दोन्ही पायात अंतर. दोन्ही खुब्यातले स्नायू आपल्याला थोडे समोर प्रेस करायचे. हळूहळू खाली जायचे. एक, दोन, तीन, आपलं लक्ष मांडीच्या खालच्या स्नायूकडे. चार, रिलॅक्स. पुन्हा एक दीर्घ श्वास सोडा. पायातलं अंतर वाढतंय का बघा. आपल्याला समोर जायचे. अशा पद्धतीने हात ठेवता येतील किंवा प्लेन करून सुद्धा खाली जाता येईल. ठीक आहे, चला डोकं खाली घेऊन जाऊ. आपलं लक्ष मांडीच्या खालच्या स्नायूकडे. हळूहळू जाऊ द्या खाली. एक, दोन, हात काढून बघा. तीन, चार, पाच, सहा, रिलॅक्स. दीर्घ श्वास सोडा. छान ताण मिळतो पायाच्या स्नायूंना. Very good. दोन्ही पाय जवळ घेऊ. चला, उजवा पाय समोर, डावा पाय जवळ. एक पाद शिरासन करू. आपण आधी वेगळ्या स्नायूंना ताण दिला होता, आता दुसऱ्या. ठीक आहे. दोन्ही हात गुडघ्याच्या बाजूला. पुन्हा छान श्वास घ्यायचा. श्वास सोडत डोकं गुडघ्याला खाली जाऊ द्यायचं. एक, दोन, दोन्ही हात समोर जात आहेत का बघा. तीन, चार, पाच. रिलॅक्स. दुसरा पाय जाऊ द्या हळूहळू खाली. एक, दोन, श्वास सोडा, खांदे सैल सोडा. तीन, चार, पाच. रिलॅक्स. श्वास जर सोडला नाही तरी इथं ताण येतो. ठीक आहे.